ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय 9 श्लोक आहे 14. आज या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी थोडं परिहार देणं. आज ह्या ठिकाणी वारकरी वैष्णव मेळावा श्री क्षेत्र कन्हेर गेली 15 वर्षे झालं हा कार्यक्रम चालू आहे. साधू संतांचं जे कार्य आहे, येवलेसे रोप लावले द्वारी, कारण हे छोटं जरी रोप असलं पण तुम्ही यांना छोटं समजू नका. अग्नी जो आहे, जरी जो छोटा समजला तो छोटा नसतो. तो एक जरी माचीची जर काडी असेल ती अख्ख्या पृथ्वीचा सुद्धा भस्मसात करू शकते. तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. कारण हे तत्व इथल्या साधकांनी जोपासलं, हे नाम तुमच्यापर्यंत आलं. वास्तविक पाहता याला निमित्त मात्र कोणतरी होत असतो. कारण तुका म्हणे होता ठेवा तो या भावा, तुमच्या पूर्वजन्माच्या पूर्व पुण्येनं, पूर्वजन्माच्या पुण्येनं, तुमच्या आईवडिलांच्या पुण्येनं हे तुम्हाला प्राप्तच होणार होतं. म्हणून असे महान संत तुमच्या आमच्या जीवनात आले. वास्तविक पाहता आपण कोण भाग्यवान आहे. हे कोणी ऐकू न ऐकू तो त्याचा त्याचा भाग आहे. कारण हे ज्याला जे समजले, ज्याला जो अनुभव आला, हे जगाच्या पाठीवर नाही. हे संत महात्मे जगाच्या पाठीवर नाही. हा, बाहेर जर पाहिलं समजा बाजार आहे, परमार्थाच्या नावाखाली काय चाललंय, सर्व बाजार व्यवसाय झालेले लोक, महाराजांचा व्यवसाय, ऐकणाऱ्यांचा व्यवसाय, महाराजांची तारखा घेणारे हे सुद्धा कोण असतात? जे तमाशाच्या तारखा घेतात तेच कीर्तनकारांच्या तारखा घ्यायला असतात. तमाशाच्या जे तारखा घेतात ना तेच महाराज लोकांच्या तारखा घ्यायला. प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती झालेली. काय त्यांच्याकडून अपेक्षा करायची? हा, परिस्थिती अशी झालेली. म्हणजे हा विषय परमार्थ साधू संतांचं जे तत्व हे समाजापर्यंत न पोचायला जे कारण आहे, कारण हे तत्व पोचायला सुद्धा आहे ना तुमचं पूर्वजन्माचं सुकृत लागणार आहे, पूर्वजन्माची पुण्य लागणार आहे. कारण हे सहजासहजी प्राप्त होत नाही. आणि संत महात्मे भेटणं सुद्धा हे फार दुर्लभ आहे, फार दुर्लभ आहे. जगाच्या पाठी तुम्हाला सर्व भेटन, तुम्हाला तुमचं प्रॉपर्टी भेटन, गाडी भेटन, बंगला भेटन, तुमचं सर्व गोष्टी प्राप्त होतील, पत्नी भेटन, परंतु सद्गुरू जीवनात भेटणं फार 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 दुर्मिळ गोष्ट आहे. आणि ती तुम्हाला आम्हाला भेटलेली आहे. आणि ती कसे भेटलेले आहेत ते सुद्धा संत जे बाहेर जर पाहिलं संतांचं अवघड आहे, संतांच्या नावाखाली, म्हणून अप्पांसारखे महात्मे तुम्हा आम्हाला भेटलेत. आणि हे सुद्धा याला सुद्धा परंपरा लागते. हा अनुभव जो आहे कशामुळे येतो? प्रत्येक साधू संतांनी आपली गुरु परंपरा सांगितली. तुकाराम महाराज सांगता, बाबाजी चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची. प्रत्येक साधू संतांनी मालिका सांगितली. माऊलींनी सुद्धा त्यांची मालिका सांगितली. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राला आदले सहज तेची प्रेममुद्रा, गोरक्ष दिली पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. असे मालिकेकून ज्यांच्या मार्फत हे तत्वज्ञान आले तिथेच हा अनुभव येतो. तसे आपले सुद्धा ब्रह्म अत्री दत्त नारायण बलभीम सकायनंद शांतामाई बंडोबाबा केळबाबा श्रीपाद बाबा पंचमार्फत हा विषय जसा पूर्वीच्या साधू संतांनी मालिकेच्या मार्फत तसं या ठिकाणी सुद्धा आपल्याला हा साधू संतांचा विषय तुम्हा आम्हाला साधू संतांचा विषय हा मालिकेच्या म्हणजे म्हणजे गुरु परंपरेच्या मार्फत भेटलेला आहे. आणि जोपर्यंत गुरु परंपरेच्या मार्फत भेटत नाही ही अनुभूती येणार नाही. कारण परमार्थ फार सोपा आहे, परमार्थ करायला देखील तर फार सोपा आहे, परंतु इथं एवढा अवघड सांगितलं म्हणजे देव समजणं साधी गोष्ट आहे का? महाराज लोक सांगतात देव समजणं साधी गोष्ट आहे का? देव प्राप्त होणं साधी गोष्ट आहे का? हा, आता देव नेमकी म्हणताच कोणाला? कारण आपण जर हरवलो आणि आपणच आपल्याला शोधायला गेलो तर किती वर्षांनी भेटी होईन आपली? आपण हरवलो आपण स्वतः, आणि आपण जर आपल्याला शोधायला निघलो तर किती वर्षांनी आपली आपली भेट होईल पुन्हा? हा, म्हणून तसं जर अज्ञानाने जर गेलं तर खूप अवघड आहे. आयुष्य गेलं तुमचं, तुमचे कितीतरी जन्म होऊन गेले तरी तुम्हाला देवाची प्राप्ती होणार नाही. कारण मदत मी असता, माऊली सांगते तर मदत मी असता जेणे दुरावे पंडू सुता, मी नय म्हणता जीवन तुट. माऊली सांगते, अरे तुम्ही देव म्हणता कोणाला? हा सांगा तुम्ही, तुम्ही स्वतः देव आहात आणि तुम्ही देव शोधायला निघले, कधी भेट होईल आपली? हा सांगा तुम्ही. आता तुम्ही इथं बसले ते कोणाची सत्ता आहे? देवाची सत्ता आहे का आपल्या सोयऱ्या सत्तेने बसलो? मी जे बोलतोय कोणाची सत्ता आहे बरं? बारीक विचार करा. ही सत्ता कोणाची? बोलतो कोण? आणि ही जर सत्ता निघून गेली तर आपण तिला काय म्हणतो? प्रेत म्हणतो. ही सत्ता आपल्यामध्ये असताना आपण त्याला मानत नाही, आणि ही सत्ता निघून गेलो काय म्हणतो? मड म्हणतो, त्याला प्रेत म्हणतो. आणि मग ही सत्ता आपल्याला फक्त सद्गुरूच्या कृपेने कळती. सद्गुरू ह्या गोष्टीचा आपल्याला उकल करून देतात. पोटी कल्प जरी गेलं तर कळणार नाही. परंतु संताच्या संगती मनोमार्ग गती अकळवा श्रीपती येणे पंथी. कारण खऱ्या जीवनाचं खऱ्या संतांचं जर भेट झाली तर हा फैसला होतो, हा फैसला होतो, हा फैसला भले भल्यांचा झाला नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला असे महान महान महात्मे भेटलेले, अशा गुरु परंपरेतून तुम्हाला हे तत्वज्ञान भेटलेले. फक्त आता इथं काय करायचंय, इथं विश्वास ठेवायचा. काय होतं इथं साधू संतांना फक्त काय करायचं, विश्वास ठेवायचा, श्रद्धा ठेवायची. कारण हे श्रद्धेशिवाय कळत नाही. श्रद्धा लभती ज्ञानम, हे तुम्हाला श्रद्धा पाहिजे, भाव पाहिजे. आणि श्रद्धा जर असेल तर काय अवघड गोष्ट अवघडच नाही. परमार्थ समजून घेणं तुमच्या बाकीच्या गोष्टी अवघड आहे. तुम्हाला प्रपंच करताना फार अवघड आहे. प्रपंच करताना तुमचं पोट भरण्यासाठी पोट लागले पाठीशी हिंडविती देशदेशी, ह्या पोटा कारणी शिरलो येरधारी, न मिळे दाता कोणी जन्म दुःख निवारी. कारण इथं जर पोट भरला असतं मी नगरला गेलो असतो का? इथं माझं पोट भरलं असतं मी नगरला गेलो नसतो. आणि नगरला गेलो नसतो हे महात्मे भेटले नसते. <laughs> म्हणजे कोणती जी गोष्ट होती ती चांगल्यासाठीच होती. आपण म्हणतो नाही का, एक राजा होता आणि त्या राजा आणि प्रधान शिकारीसाठी जंगलात गेले. आणि काहीतरी ते असं धार करता करता राजाची काय झाले, प्रधानाची बोट कापलं, नाही राजाचं कापलं, राजाचं बोट कापलं.
राजाच.
तर प्रधान म्हणला ठीक हो, अच्छा हो नाही का, बोट काटा तो अच्छा हो. त्याला राग आला, प्रधान आहे माझं बोट कापलं, हा म्हणतो चांगलं झालं, चांगलं झालं म्हणलं. तर त्या राजाला राग आला आणि त्याने त्याला दिलं बंदीखान्यात टाकून. प्रधानाला काय केलं, तुरुंगात टाकून दिलं आणि सहज असा जंगलात गेला. जंगलात गेला असा फिरत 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 खूप तो असा म्हणजे जिथं बाहेरचे जे असे लोक राहतात नाही का, आदिवासी भाग राहतो, अशा लोकांमध्ये गेला आणि त्यांनी त्याला पकडलं. काय झालं, मिस्टेक झाली बरं.
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर. राजा गेला आदिवासी.
आणि त्याला पकडल्यानंतर काय झालं, पकडल्यानंतर ते म्हणले आपल्या देवीला बळी द्यायचा म्हणले नाही का, पण बोट राजाचं कापलं होतं, सॉरी
हा, राजाच कापलं, डबल राजा.
बोट. हा, आणि त्यावेळी त्याला पकडलं आणि त्याला काय वाजत गाजत असं हे करून त्याला अंगाला हे लावून गुलाल वगैरे लावून त्याला म्हणलं आता बळी द्यायचा. आणि तिच्या सर्व कपडे काढले आणि कपडे काढले बळी देणार तर त्याचं पाहिलं बोट कापलेलं दिसलं. अरे म्हणले हा बाटलेला आहे म्हणले, हा चालणार देवीला चालणार नाही म्हणले. आणि त्याला सोडून दिलं. तिथून त्याला काय केलं, सोडून दिलं. त्याला एवढं वाईट वाटलं, म्हणलं प्रधानाने आपल्याला सांगितलं आज अच्छा होगा, आणि आपण त्याला काय केलं, बंदिवासात टाकून दिलं. आणि म्हणून तो आला आणि प्रधानापाशी गेला आणि खूप त्याला सांगितलं, अरे मी खूप वाईट केलं म्हणले, हा तुझं नाही का. तो म्हणा राजा ह्यो बी अच्छा हुआ.
माझं बोट कापलं नसतं तर तुमच्या संग मी असतो, तुम्ही तुमचं बोट नसतं कापलं तर मला काय तुम्हाला सोडलं असतं आणि मला तिथं बळी दिला असता। म्हणजे जी काही गोष्ट सांगायचं तात्पर्य, जी काही गोष्ट होती ती चांगलंच होतं नाही का। म्हणून ह्या ठिकाणी जे काय होतं ते भगवंताच्या सत्तेने होतं, कारण हा भगवंत प्रत्येक गोष्ट हा देवच करत असतो। तुम्ही आम्ही सुद्धा चालतो बोलतो, हे कोणाची सत्ता आहे? ही देवाची भगवंताची सत्ता आहे। पण आपल्याला काय झालं, जन्मापासून काय झालेलं, आपण भ्रम झालेला आहे। हा भ्रम कधी झालेला आहे? जन्मताच भ्रम झालेला आहे आपण। कारण ज्या वेळेस आपण आईच्या उदरातून बाहेर आलो, धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, वळखू लागे माता पिता कोहम कोहम रडे, तेव्हापासून देवाची आपली काय झालेली तुटातुटी झाली, म्हणजे ताटातूट झाली। कारण हे जे पावसाचं पाणी पडता वेळेस कसं असतं, शुद्ध असतं ना, पडता वेळेस कसं असतं, स्वच्छ असतं। पण त्यावेळेस कसं संघ कुठं जमीन उपडल्यानंतर गढूळ पडणार, कुठं जमीन उपडल्यानंतर आपल्याला गढूळ दिसतं। वास्तविक पाहता ते स्वच्छच आहे। तसं आपण हा देवरूपच आहोत, ब्रह्मरूपच आहोत, परंतु आपल्याला काय झालं, हा ह्या देहाचा संग जडला। कशाचा संग जडला? ह्या देहाचा संग जडल्यापासून आपण काय म्हणलो, देव नाही मी कोण आहे, प्रत्येक नावाने आपण ओळखू लागलो। मी गणेश महाराज आहे, मी दिनकर महाराज आहे, मी नामदेव वाघ आहे, मी आरोटे भाऊ आहे। म्हणजे आपलं काय झालं, त्यावर नाव ठेवलं। बरं, हे नाव ठेवलं हे ओरिजिनल आहे का? ओरिजिनल नाव आहे. आता हे मला नाव ठेवलं, हे ओरिजिनल आहे का? अहो आपल्या आईनं आपलं नाव ठेवलं ते, हा त्याच्या आधी आपलं नाव होतं का? त्याच्या आधी आपलं नाव नव्हतं. हा, उपजल्या बालकाशी नाव नाही तयापाशी, ठेविल्या नावाशी वदेत उठो. आपल्याला काय झालं, ठेवलेलं नाव आहे, पण ते एवढं फिट झालं, आपल्या नावाने एखाद्याला शिवी दिलं आपल्याला सण होती का? त्या नावाने जर शिवी दिली एखाद्याला आपल्याला सण होत नाही ना, कारण एवढा आपण त्याचा संग केलेला आहे. आणि संत काय करतात, ते बात करतात नाही का, तू नाही तू, हे जे नाव आहे हे देहाला नाव ठेवलेलं आहे. तू देह नाही, देह हा काळाचा आहे, धन आहे कुबेराचं आहे. एक दिवस काय होणार आहे, काळोबा येणार आहे आणि हा देह घेऊन जाणार आहे एक दिवस. हा, मग आपुला तो देव एक करुणी घेवा, तेने विन जीवा. मग तो देव ओळखून घ्यायचा आपल्याला, कारण तो देव कुठं आहे? तो देव हळी जळी स्थळी भरला. रीता साधू संतांनी सांगितलं तो भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे, देव नाही अशी एवढी जागा सुद्धा रिकामी नाही सांगितले. हरी जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. पण तो कसा जाणायचा ते म्हणत तो मी ज्ञान दृष्टीने पाहिला. तो देव कसा पाहिला मी?
ज्ञानदृष्टीने पाहिलं. देव डोळ्याने दिसन का तुम्हाला? तुम्ही जर देव ह्या डोळ्याने पाहू गेलं देव दिसणार, तो ज्ञानाने तुम्हाला ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र. हा, मग आपलं काय ज्ञानदृष्टी हरपलेली आहे.
हा बोल ना श्रीपाद.
म्हणून ती ज्ञानदृष्टी तुम्हाला प्राप्त करायची असेल तर संत महात्म्याला शरण जावं लागेल.
इकडे आहे पारनेरला. पारनेर पारनेर.
आणि संत महात्म्याला शरण गेलं तर खूप सोपं आहे.
हो.
हा, आप्पा सांगायचे अरे भाऊ पोट भरणं अवघड आहे, दंड ठोकून सांगायचे ते माझे पोट भरणं अवघड आहे, परंतु परमार्थ फार सोपा आहे, परमार्थ फार सोपा आहे.
कार्यक्रम चालू आहे, मेळावा. हा. रात्री ये मी 12-1 वाजता.
आणि आम्ही जे ऐकायचं खूप मोठ्या समाजामध्ये, खूप मोठ्या पब्लिकमध्ये जायचं, मोठमोठे कीर्तनकार आम्ही अटेंड करायचे, ते सांगायचे देव देव करणं एवढी साधी गोष्ट, देव भेटणं एवढी साधी गोष्ट, आम्ही एवढं ब्रह्मचर्य राहिलो, आम्ही एवढं हा तरी आम्हाला देव अजून ज्ञानेश्वरी कळत नाही, म्हणजे एवढं अवघड सांगतात.
काय माहिती तुला? 2 मिनिट.
आणि इथं सांगतात तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, पण शहाणा तो धनी घेतो. इथं शहाणं फक्त काय करायचं, इथं साधू संतांना शरण जायचं, कारण हा मानव देह पुन्हा नाही. बरेच लोकांना वाटत नाही आता नाही करू आपण, पुढच्या जन्मात करू, असं करू तसं करू, खायचं प्यायचं देव आहे, वय आहे आपलं. अरे बाबा नाही, हा देह तुम्हाला हा खूप भाग्याने भेटलेला आहे. काक त्याला न्यायाने हा तुम्हाला देह प्राप्त झालाय. हा देह तुम्हाला भेटणच सांगता येणार, हा देह तुम्हाला प्राप्तच होईल असं सांगता येईल नाही. हा देह होणार नाही, भेटणार नाही. कारण 84 लक्ष योनीमध्ये तुम्हाला फिरून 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 हा एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागतसे वारा हा मानव देहाचा. म्हणजे आपल्याला प्रत्येक योनीमध्ये आपल्याला फिरायचे. साधू संत सांगतात प्रत्येक योनीमध्ये तुम्हाला 84 लक्ष बेडकात जायचंय, घोड्यात जायचंय, बैलात जायचंय, सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला हा फेरा मारायचा आहे. आणि एवढा फेरा मारल्यानंतर एक मानवदेह प्राप्त होतो. बरं, येते आल्यानंतर तुम्हाला जर या साधू संतांची भेट झाली तर मुक्त होतं, नाही तर पुन्हा अजून ते चक्र, हा पुन्हा ते चक्र तुम्हाला. तो एक आंधळा व्यक्ती असतो आणि तो ज्या वेळेस त्याला काय व्हायचं, ते पहिलं तटबंदी असायची, प्रत्येक गावाला काय असायची तटबंदी असायची, त्याच्यामध्ये एकच दरवाजा असायचा. आणि तो आंधळा व्यक्ती त्या गावातून बरेच दिवस भिक्षा मागून खायचा, परंतु त्याला काय झालं, नंतर लोक कंटाळले लोक, आणि कंटाळल्यानंतर त्याला वाटलं आता हे गाव सोडून आपल्याला जावं लागेल. मग त्याने एका सद्ग्रस्ताला विचारलं, बाबा रे मला आता हे गाव सोडून जायचंय, दरवाजा आंधळा असल्यामुळे त्याला माहित नव्हतं. तो म्हणला एक काम करा, मी तुम्हाला ह्या भिंतीला लावून देतो, तुम्ही काय करायचं, भिंतीला धरत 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 चालायचं आणि जिथं दरवाजा येईल तिथं आठवण भिंत तुम्हाला लक्षात येईल, तुम्ही बाहेर पडून जायचं.
तो काय करायचा, पूर्ण चक्कर मारायचा. दरवाजा आला का पण त्याला काय करायचं, खाज यायची. गचकरण झाल्यामुळे खाजायचं, तेवढं खाजता काय करायचं, तो चालत राहायचा. चालत राहिल्यामुळे काय दरवाजा निघून गेला, पुन्हा पुन्हा चक्कर पडली, पूर्ण पूर्ण त्या गावाला चक्कर मारायचा. दरवाजापाशी आला का पुन्हा त्याला खाजायला हात करायचा आणि तो चालत राहायचा. दरवाजा निघून गेला, पूर्ण चक्कर. तसंच तुम्हाला सांगायचं दृष्टांत वास्तविक तसा हा मनोदेह हे तुम्हाला पूर्ण चक्कर, पूर्ण प्रत्येक योनीमध्ये पुन्हा जन्म घ्यायचा आहे आणि हा मानव देहाला आल्यानंतर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची, देवाची ओळख करून घ्यायची. कारण भगवंताने हा देह त्याच्यासाठी दिलाय. देवे दिला देह भजना तेने झाला फाटा बाधिकेचा. कारण भगवंताने हा उत्तम नरदेह तुम्हाला देवाचं भजन करण्यासाठी दिला. पण भजन कोणाचं करायचं हेच आपल्याला माहित नाही. भजन जे करायचं आहे ते भजन तुम्हाला साधू संतांच्या मार्फत, संतांना जर शरण गेलं तर ती भजनाची रीत आहे, ते संत महात्मे तुम्हाला सांगतात. म्हणून या ठिकाणी या आयोजकांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. जरी तुम्हाला वाटत असेल पब्लिक कमी, पब्लिक कमी असू द्या, कमीच पाहिजे, कशाला गर्दी पाहिजे, तिथं गर्दी पाहिजे. हा, सोन्याच्या दुकानात काय कोणी जातं का? अहो त्याला लायकी लागती, सोन्याच्या दुकानात त्याला लायकीच लागते, त्याचा खिसाच गरम लागतो. हा, तुम्हाला वाटले तर लय गर्दी व्हाय, काय गर्दी लागते आपल्याला? हे सोन्याचं दुकान आहे, बेंटेक्सच्या दुकानात गर्दी असेल तुम्हाला. तुमच्या गावात कार्यक्रम होता, बेंटेक्स होता, बेंटेक्स म्हणजे लोकांना ते चाकक चाकक दिसतं ना, असं झाकबाग दिसतं ना, तिथं गर्दी होती. पण सोन्याच्या दुकानात नाही तर लायकीच लागली त्याला, त्याचा खिसा गरम तो तिथे येतो. हा, म्हणजे ज्याचं पुण्य जास्त आहे ना ते इथे येतात. हा, कारण आहे ना, वेस्टेच्या पाठीवर ना लई माश्या बसतात. वेस्टेच्या पाठीवर आहे ना, वेस्ट असू दे तिथे किती माश्या तुम्हाला घोमताना दिसेना. फुलावर बसतं का? हा, फुलावर बसणार नाही. हा, म्हणून एक माळीण होती, त्यांनी काय केलं, ते फुलं विकायला जायची. माळीण नाही, माशावाली होती, माशी बोंबला धंदा करणारे होते. आणि ते काय करायची, शेजारच्या गावामध्ये विकायला जायची. विकायला गेल्यानंतर बाजारात संध्याकाळी विकल्यानंतर ते काय करायचे, पुन्हा मागायचे. असं एक दिवस गेले विकायला, विकायला गेले पण ती मध्ये नदी होती आणि खूप पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे काय झालं, त्यांना पलीकडे येतच नाही आलं. म्हणून त्यांनी काय केलं, एक आपला वस्ती होती त्या ठिकाणी, म्हणून दादा बाबा करून म्हणले आम्हाला रात्री राहू द्यायचं म्हणले. आता तिथं राहिले, ती वस्ती होती माळ्याची, तिथं राहिले. राहिल्यानंतर जेवण बिवणं त्या बाबांनी सांगितलं, तुम्ही जेवण बिवण कारण झोपा येतं आमच्या पडीमध्ये. त्यांनी जेवण बिवणं केली आणि पडीमध्ये झोपले. झोपल्यानंतर तिथं काय होतं, त्यांची जाई जुई मोगरा समजी फुलं आणून ठेवली होती. आता यांना वास घ्यायची सवय कोणती होती, आता तिथं इतका सुगंध वास चालला, याला झोपच लागानी, याला झोप लागानी म्हणजे यांची चलबिचल चालू झाली. मागून ते म्हणे आपल्या पाट्या कुठे गेल्या, त्यांनी त्या पाट्या आणल्या, डोक्यावर टाकल्या, निवांत झोपल्या. हा, विषयाचे सुख नको आणि म्हणा पहा त्या रावणा काय झाले. कारण ते विषयाचं सुख आहे ना, हे माणसाला आवडत असतं. कारण हे तत्वज्ञान फार सोपं आहे, फार चांगलं आहे, लोकांना भावत नाही तो भाग निघाला, त्यांचं पुण्य कमी पडतं. वास्तविक पाहता याच्यासारखं दुसरं साधन नाही. भगवंत प्राप्ती साधन हे साधन, याच्यापेक्षा वेगळं साधनच नाही. तुम्ही कोणत्या मार्गाने जा, योग याग विधी येणे नो सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म गंज योग मार्गाने काय काय जातात नाही का, गण तपाचार्यालय असं होतं तसं होतं, तो सुद्धा आडकाठी आहे. म्हणजे तिथं सुद्धा आपल्या माणसाने अडकायचं कुठं, योग मार्गाने नाही, योग मार्ग आपला भक्ती मार्ग आहे. कारण तिथं जर गेलं तर आपल्या भक्ती मार्गात आलं पाहिजे नाही का. कारण भक्ती मार्गामध्ये काय आहे, प्रेम सुख लेऊ, हा प्रेम सुख लेऊ नाही का. कारण इथं प्रेम आणि भक्ती ह्या गोष्टी ह्या ठिकाणी अवगत आहे. योग मार्ग सुद्धा हा माणसाला काय करतो, भरकटतो नाही का. बरेच काय काय साधक म्हणतात आम्हाला असं होतं आम्हाला तसं होतं, परंतु तिथं काय असतं, ती माया असती, ते सुद्धा काय आहे, मायेचा प्रकार आहे. माया तुम्हाला काय करते, ती वडून वेगळ्या मार्गाने ती, कारण देव आहे ना, देवापर्यंत येऊ देत नाही. लक्षात घ्या, एक ठिकाणी ना एका राजाने काय केलं सांगितलं, खूप मोठा मॉल भरवला त्यांनी, आणि मॉल भरवल्यानंतर त्यांनी सांगितलं ज्याला जे पाहिजे ह्या मॉलमध्ये यायचं, तुम्हाला जे पाहिजे ते फ्री आहे नाही का. म्हणून त्यांनी अशी दवंडी दिली. आणि खूप ज्याला गायनाचा नाद आहे त्याला संगीत, ज्याला जेवण बिवण पंचपक्वान्न जे पाहिजे ते, म्हणजे प्रत्येक तिथं क्षेत्र होतं नाही का. आणि पण त्यांनी सांगितलं जो पहिला येईन त्याला राज्य प्राप्त होईल, जो माझ्या पहिल्यांदा येईन ना त्याला काय होईल, हे राज्यच प्राप्त, त्याला राज्य देणार मी. परंतु बाकीचे जे सर्व निघले, ज्याला खायची चटक होती त्याला ते आवरलं नाही, तो ते पक्वान्न खाऊ लागला, तिथंच गुंतला तो. ज्याला संगीताचा नाद होता तो ते गायनाचार्य वगैरे तिकडे तो घुसलो. काहींना वाटलं चला सोनं घेऊ, फुकट होतं ना, तिथं काही पैसेच खर्च करायचे नव्हतं, ते तिथं गुंतले. प्रत्येक जण कुठंतरी गुंतत गेला, पण एक असा बहादर होता तो डायरेक्ट डायरेक्ट राजापर्यंत गेला. कारण राजाला जर प्राप्त केलं सर्व आपलंच होणार नाही. हा, राजापाशी गेल्यानंतर काय झालं, सर्व प्राप्त होणारच आहे ना. म्हणून या ठिकाणी बोलता बोलता वास्तविक पाहता येतं, अजून आमचे गुरुबंधू नामदेव महाराज वाघ हे नगरवरून आले, त्यांचं प्रवचन होणार, सुरेश महाराज बांगर यांचं प्रवचन होणार आहे. प्रत्येकाला थोडा थोडा वेळ देऊन संध्याकाळचं कीर्तन हरिपाठ. म्हणून सेवा मी थोडीशी मोडकी तोडकी जे बोललो हे माझं काहीच नाही, कारण हे जे संत महात्म्यांचे माझे सद्गुरू नामदेव महाराज बिलाडे आप्पा वास्तविक पाहता त्यांची जीवनात भेट झाली म्हणून हे परिवर्तन झालं. वास्तविक पाहता संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्यधर्म केला, कारण त्यांनी स्वतःच जीवन हे संसारापासून, संसाराच्या नावावर जसं आपण तुळशीपत्र ठेवतो तसं त्यांनी त्या संसाराचं साधू संत काय करतात, स्वतःचा संसार संपवून टाकतात, त्यामुळे हा आपला संसार फुलतो. कारण म्हणून अशा महात्माने हाडाचं रक्ताचं बाबाचं असताना सुद्धा अहोरात्र जे कष्ट केले, आजही कष्ट करतात, अशा महात्म्यांच्या कृपेने तुम्ही आम्ही जमलो. म्हणून या ठिकाणी मी माझे मोडके जोडके दोन शब्द संपवतो. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर सच्चिदानंद सद्गुरुनाथ भगवान अप्पा महाराज की जय, सब संतन की जय.